नमस्कार मित्रांनो, G S I T solution मध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्र शासनाची सहसंचालक लेखा व कोषागार अमरावती विभागासाठीची भरती आलेली आहे. याच्यामध्ये मित्रांनो ही जी भरती आहे ही भरती कनिष्ठ लेखापाल या पदासाठी असणार आहे. या भरतीबाबतची सविस्तर माहिती आपण आपल्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी मित्रांनो व्हिडिओ विदाउट स्किप करता शेवटपर्यंत पाहायचा आहे, म्हणजे तुम्हाला या भरतीबाबतची सविस्तर माहिती आहे ती सविस्तर माहिती मिळून जाईल. आणि व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी मित्रांनो माझी एक तुम्हाला विनंती राहील, तुम्ही अजूनपर्यंत जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनचं बटन क्लिक करा, म्हणजे असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत येऊन जातील. बघा, कनिष्ठ लेखापाल हे पद आहे आणि त्याच्यामध्ये वेतन श्रेणी तुम्हाला इथं देण्यात आलेली आहे एकोणतीस हजार दोनशे ते ब्याण्णव हजार तीनशे ही वेतन श्रेणी असणार आहे. मित्रांनो एकूण पंचेचाळीस पद या ठिकाणी भरली जाणार आहेत. इथे तुम्हाला कास्ट कॅटेगरीनुसार आरक्षण जे आहे ते आरक्षण दिलेलं आहे, त्याचा तक्ता इथं देण्यात आलेला आहे, तुम्ही पाहू शकता मित्रांनो. आता याच्यामध्ये आपल्याला ऑनलाईन अर्ज जे सुरू होणार आहेत ते एकोणतीस एक दोन हजार पंचवीस पासून ऑनलाईन अर्ज सुरू होणार आहे आणि लास्ट तारीख आहे अठ्ठावीस दोन दोन हजार पंचवीस पर्यंत काय करू शकतो आपण याचे ऑनलाईन ऍप्लिकेशन जे आहे ते ऑनलाईन ऍप्लिकेशन करू शकतो. त्याच्यासाठीची वेबसाईट इथं देण्यात आलेली आहे. या वेबसाईट वरती जाऊन मित्रांनो काय करायचं आहे, तुम्ही ऑनलाईन ऍप्लिकेशन जे आहे ते ऑनलाईन ऍप्लिकेशन भरायचे आहेत. शैक्षणिक पात्रता दिलेली आहे कनिष्ठ लेखापाल. शैक्षणिक अर्हता बघा, कोणत्याही विद्यापीठाची तुमची डिग्री असणं आवश्यक आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इथं तुम्हाला मराठी तीस शब्द प्रति मिनिट आणि इंग्रजी चाळीस शब्द प्रति मिनिट तुमचं टायपिंगचं स्पीड असणं आवश्यक आहे. तुमचं त्याचं वाणिज्य जे काही प्रमाणपत्र आहे, शासकीय वाणिज्य प्रमाणपत्र हे तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. वयोमर्यादा बघा काय आहे, बघा खुल्या प्रवर्गातील उमेदवारांसाठी अडोतीस वर्ष व मागासवर्गीय प्रवर्गातील उमेदवारांसाठी त्रेचाळीस वर्ष इथं काय असणार आहे, तुम्हाला वयाची अट असणार आहे. त्याच्यामध्ये मित्रांनो परीक्षा शुल्क जे आहे ते खुल्या प्रवर्गासाठी एक हजार रुपये परीक्षा शुल्क आहे आणि राखीव प्रवर्गासाठी नऊशे रुपये इतकी परीक्षा शुल्क असणार आहे. तर मित्रांनो बघा एकोणतीस तारखेला आपल्याला ही जी काही वेबसाईट दिलेली आहे Mahakosh dot Maharashtra dot G O V dot in या वेबसाईट वरती आपल्याला एकोणतीस तारखेपासून ऑनलाईन ऍप्लिकेशन जे आहे ते ऑनलाईन ऍप्लिकेशन सुरू होणार आहेत. तर मित्रांनो ज्या विद्यार्थ्यांचा टायपिंग स्पीड झालेला आहे आणि डिग्री आहे अशा विद्यार्थ्यांनी नक्कीच या ठिकाणी ऍप्लिकेशन करायचं आहे. तर बघा तुम्हाला या भरतीबाबत अजून काही शंका असतील तर तुम्ही या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये विचारा. तुमच्या प्रत्येक शंकेचं मी निरसन करण्याचा प्रयत्न करेन. आणि पुन्हा एकदा मी तुम्हाला विनंती करतो, तुम्ही अजूनपर्यंत जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनचं बटन क्लिक करा, म्हणजे असेच माहितीपूर्ण व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत येऊन जातील. तर भेटूया अशाच नव्या माहिती बरोबर. जय हिंद, जय महाराष्ट्र.